नमस्कार मित्रांनो, तर आज आपण छोटासा मिनी ब्लॉग करणार आहोत. तर आज तुम्हाला मी आमची शेती दाखवणार आहे. चला तर आपण आपली शेती पाहूया. सांगितल्याप्रमाणे आपण आपल्या शेतात आलेलो आहोत. तर सर्वप्रथम मी तुम्हाला शेतात ढोरांसाठी, आमच्या घरी दोन गायी आणि दोन वासरे आहेत, त्यांच्यासाठी 5-6 तास हायब्रिड लावलेली तुम्ही पाहू शकता. कारण ढोरं सुखी तर आपण सुखी या विचाराचा आपण आहे. तर आपण आपलं सोयाबीन तुम्हाला आता दाखवणार आहोत. आपलं सोयाबीन एकरी 30 किलो पाडलेलं आहे बघा. सध्या हे कोरडवाहू आहे, कारण पावसाची खूप गरज आहे, परंतु पाऊस काय पडत नाही, पावसाचे चिन्ह काही दिसत नाहीत. हे पहा आपला आखाडा, हे आहे खोपी आणि हे आहे धनंजय. धनंजय आज आंघोळ न करता रागा रागा शेतात आला होता, कारण त्याला सकाळी चहा करायला उशीर झाला होता. त्याच्यामुळं फिरता फिरता आपल्याला सहज काहीतरी दिसलं अचानक. अरे इतर कात आहे, कात. ही पहा आपल्याला सापाची कात खूप मोठी आहे. पाही तुम्ही पाहू शकता किती मोठी आहे. कदाचित तो इथे फिरायला आलेला असेल. आणि धनंजय इकडं गाईसाठी गवत घेत आहे. तुम्ही म्हणत असाल की इथं तुम्हाला खोपी दिसत आहे, पण तुमच्यासाठी पिण्याचं पाणी, शेतीसाठी पाणी कुठून आणता? चला तर तुम्हाला ते पण दाखवतो आता. चला आहोत. आता आपला पिण्याचा सोर्स, पाणी पिण्याचा सोर्स काय आहे तुम्ही पाहून आश्चर्यचकित होणार. खरंच गडे ही पण एक खास कला आहे शेतकऱ्याची. चला तर तुम्हाला दाखवतो. बोर आहे, ह्या बोरचं पाणी, हा आहे पौरा. या पौऱ्यातून या बोरचं पाणी काढायचं. या पौऱ्यातून 4 ते 5 लिटर पाणी दरवेळेस निघते आणि तेच पाणी आम्ही पिण्यासाठी वापरतो. शेतीसाठी म्हणाल तर आम्ही शेतीसाठी या पाण्याचा वापर करत नाहीत, कारण ह्या बोरला पाणी खूप कमी आहे. हे पहा आपल्या दुसऱ्या पट्टीतलं सोयाबीन कसं आहे, आहे काय नंबर 1. हे तास बेरलं होतं, हे मधलं तास हे ओढलेलं आहे, पण निघेल का नाही हे निसर्गावर अवलंबून. आपण गार पाणी पिवत. हे पहा पाणी मस्तपैकी पाणी घेत आहोत आपण. एक नंबर निसर्गातलं पाणी आहे, कारण खूप जमिनीतलं पाणी डायरेक्ट पोटात. म्हणजे झालं का नाही गवत?
नाही.
अरे घे लवकर, आपल्याला गावाकडे जायचं आता. गावाकडे जाऊन चहा पाणी, गाईचं दूध काढायचंय. मस्तपैकी फर्स्ट क्लास चहा प्यायचा दुधाचा.